आज काय अर्चना जेवायला बाबा?
अंड्याची भाजी.
अंड्याची भाजी आज?
हा, अंड्याची भाजी बनवणार आहे आणि ते पण एकदम सोपी बनवणार आहे, कारण मसाल्याचं खाऊन खाऊन खूप खूप कंटाळा आलेला आहे.
अरे बापरे.
त्याच्यामध्ये फक्त मी टाकणार आहे खोबरं, कांदा, लसूण आणि कोथिंबीर याची सगळी पेस्ट करून मी टाकणार आहे. आता आपण घालू अंडे शिजायला.
आणि अंडे आणलेत का?
मग हे बघा अंडे.
कुठं?
आता मी इकडे टाकते या गॅसवर अंडे शिजायला. अंडे शिजेपर्यंत मी ह्याच्यावरती कांदा आणि खोबरं हे भाजून घेते तेलामध्ये. मसाल्याच्या भाज्या खाऊन खाऊन खूप कंटाळा आलाय, त्याच्यासाठी मी साधी आणि सोपी भाजी बनवणार आहे अंड्याची. आणि अंड्याची रेसिपी तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे. आता बघू अंड्याची भाजी बनवताना. मी अंड्याच्या भाजीमध्ये आणलेला आहे टाकायला अंडा मसाला, इकडे आणले आहे मिरची पावडर, ही कोथिंबीर, कांदे, लसूण. आता मी सगळे घेते का चिरून पटापट आणि भाजून घेते तव्यावर तेल टाकून. तवा ठेवलेला आहे आपण गॅसवर. हे बघा आता आपला तवा तापला असेल. मी आपण अगोदर कांदा भाजून घेणार आहोत. कांदा भाजल्याच्या नंतर मी टाकणार आहे खोबरं, मग कोथिंबीर आणि लसूण ह्याचं पेस्ट करून घेणार आहे. कांदा भाजलेला आहे हे बघा. आता मी टाकणार आहे खोबरं. आता आपण खोबरं पण छान असं लाल भाजून घेऊया. अगोदर कांदा काढून घेऊ साईडला प्लेटीत. आता खोबरं पण छान भाजून घेऊ. आपलं खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे लाल. आता मी ते पण प्लेटीत काढून घेते आणि प्लेटीत काढून झाल्याच्या नंतर मी याला लगेच मिक्सर मधून ग्राइंड करून घेणार आहे आणि लगेच ताबडतोब भाजी दाखवणार आहे तुम्हाला मी अंड्याची. कोथिंबीर पण मी ह्याच्यातच टाकणार आहे, ते सगळं एकत्र मिक्स करणार आहे मी मसाला आणि मिक्सर मधून काढणार आहे. मिक्सर मध्ये आता टाकते सगळा मसाला आणि पटकन ग्राइंड.
मिक्सर मध्ये नाही, भांड्यात टाक.
भांडे घेतलेला आहे मी, आता भांड्यामध्ये सगळा मसाला टाकते आणि पटकन मिक्सर मधून ग्राइंड करून घेते. माझं डोकं काम करा. पटकन मसाला ग्राइंड करून. आता आपण घेऊ पटकन मसाला ग्राइंड करून, नाहीतर लाईट बीट जायची पाणी पावसाचे दिवस आहे. आपला मसाला ग्राइंड झालेला आहे बघा, बघू शकताय तुम्ही. बघा आपला मसाला झालेला आहे सगळा चांगला. तर आता पटकन घेऊ आपण भाजी बनवून. आपले अंडे बघा इकडे शिजून झालेले आहेत. आता मी अंडे देते प्रज्ञेला सोलायला, म्हणजे पटकन देईल मला सोलून ती. धर ग, घे.
ते आधी पकडीनं पाणी टाक तिकडं बाहेर मोरीमध्ये.
बाप, मग अंडे पडले तर?
अंडे काढून घे ना कशा तरी. तू हिंडायला लागला. हे बघा इकडे मी अंडा मसाला घेत आहे. हे बघा अंडा मसाला.
मी 10 रुपये घेतला.
हे अंडा मसाला याच्याने भाजी छान लागते.
नाही घेतला आपला स्टेडियम.
आणि हा एक आहे लाल मसाला आहे, याच्याने भाजी तिखट होते.
तिकडे जाऊन बघ, तिकडं बघ काय काय घेतलंय तर.
तेल तापलेलं आहे कढईमध्ये बघा. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे कढीपत्ता. गॅस कमी केला मी, कारण कढीपत्ता टाकल्याच्या नंतर ते उडतंय ना म्हणून.
युट्यूब हे बघ, युट्यूब मध्ये थांबवते बी असतं, याच्यामध्ये बी आहे.
बघा कढीपत्ता टाकलाय. आता मी टाकणार आहे हा मसाला.
पण युट्यूब लावलं, युट्यूब घेतले आदेवानी आता होईल, आदेवानी नाही, आदेवानी
इथं लाल मसाला आहे आणि अंडा मसाला आहे. मी थोडा हा पण मसाला घेते, कारण भाजी जास्त तिखट नाही होणार, हे नॉर्मल तिखट आहे.
आदेवा युट्यूब तुम्ही लावा.
तर आपण इथं टाकू मिक्सर मधून ग्राइंड करून घेतलेला मसाला.
नुसतं थुरू थुरू करायला ते ना तुम्ही गोरी आहे सगळं.
बघा अगं ए प्रज्ञा, अगं आवर ना पटापटा.
काय? थांब ना.
मी भाजी मसाला टाकला पण फ्राय करायला.
ते आता तुम्ही असं दाखव.
हा येतात का सोलता?
येईल.
आवरा मग पटापटा. एक काम सांगितलंय तर पोरगी किती वेळच बसली. हे मिक्सर मध्ये थोडं पाणी घेऊन हे पण टाकते हे सोडून जरा मसाला. बहिणीनो भावानो, तुमचे जेवण झाले का? आमचे जेवण नाही झाले, आमचा स्वयंपाक चालू आहे. तुमचे सर्वांचे जेवण झाले का? अंड्याची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंट मध्ये नक्की सांगा. मला तर अंड्याची भाजी नाही आवडत, ह्यांनाच आवडते.
लय शहाणीस रे तू, तुला कसं काय नाही आवडत?
मला नाही आवडत.
मटण आवडते का?
हा मटण आवडतं मला.
हां बरं चला कमेंट करा उद्या मटणाच्या रेसिपीसाठी फटाफट फटाफट. उद्या मस्त मटणाची भाजी बनवू. बघू अर्चना मटणाची भाजी कशी बनवते. तर उद्या ज्यांना कोणाला मटणाचा व्हिडिओ बघायचा त्यांनी कमेंट करा.
मम्मी, झाले अंडे सोलून.
मग दे इकडं चल.
गरम आहे, गरम आहे, गरम आहे.
बघा प्रज्ञाने अंडे सोलून घेतलेले आहेत. आता मी हे अंडे ना ह्या मसाल्यामध्ये टाकणार आहे. आणि मसाला बघा तुम्ही बघू शकताय खूप छान असा फ्राय झालेला आहे. तर बघा बहिणीनो भावानो, हा मसाला सेम एकदम मटणाच्या भाजीसारखा झालेला आहे.
लय तरी आली बाबा त्याला चमचम करायला नुसता.
मी इथं बघा एका अंड्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. दोन अंडे मी तसंच टाकणार आहे, कारण अंडे भाजीची चव वाढते.
आता आपण अंडे टाकलेले आहेत मसाल्यामध्ये. याला अजून एकदा आपण छान असं फ्राय करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकू, मग आपली अंड्याची भाजी तयार. आपल्या इकडे भाकरी पण चालू आहे. ते बघा, एक झालेली आहे, एक तव्यावर टाकले. तर तुम्हाला दाखवते मी भाजी पण झाली का शिजून. हे बघा, ही आहे आपली अंड्याची भाजी. हे बघा, हे आपल्या अंड्याची भाजी झालेली आहे आणि भाकरी पण झालेल्या आहेत. आता फक्त पटापटा जेवण करायचे राहिलेत आणि लय वेळचं भुका पण लागल्यात. तर बहिणीनो भावांनो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा अंड्याची भाजी कशी झालेली आहे. मी बघते आता भाजी टेस्ट करून मीठ बीठ बरोबर आहे का तिखट जास्त झाली. सर्व काय बरोबर आहे आणि तिखट पण झाली नाही, मीडियम भाजी झालेली आहे. बरं झालं, मला वाटलं लय तिखट झाली का काय. एकदम छान झालेली आहे. तर बहिणीनं भावानं घ्या तुम्ही पण जेवण करून. आता आम्ही पण घेतो जेवण करून. भाकरी झाल्यात, भाजी झाली. कमेंटमध्ये मला नक्की सांगा अंड्याची भाजी कशी झाली.